असं म्हणताय की मोठ्या नेत्याची सभा झाली तर उमेदवाराची हवा बदलते. तुमची हवा बदलणार आहे चिखली मतदारसंघात?
तर निश्चितच चिखली मतदारसंघातली हवा तर मागच्या कृषी उत्पन्न बाजार समितीपासून बनतच आलेली आहे, ती वाढतच चाललेली आहे आणि राहुलजी गांधींच्या येण्यामुळे निश्चित त्या हवेचं वादळामध्ये रूपांतर होईल आणि संविधान विरोधी ज्या ताकदी आहेत त्या ताकदी नेस्तनाबूत होतील. प्रचंड उत्साह लोकांमध्ये, जनतेमध्ये निर्माण होईल आणि जनता ही निवडणूक हातात घेईल.
ताई, उद्या तुमच्याच मतदारसंघामध्ये राहुल गांधी यांची सभा आहे आणि असं म्हटलं जाते की मोठा नेता आल्यानंतर उमेदवाराची हवा बदलते. राहुल बोंद्रेंची हवा बदलणार आहे?
असा कुठलाही नेता येऊन हवा बदलत नसते. मतदारांना काम करणारा व्यक्ती पाहिजे असतो, मतदारांना त्या ठिकाणी विकास करणारा लोकप्रतिनिधी पाहिजे असतो. 10 वर्ष या मतदारसंघातल्या जनतेने त्यांना दिले होते. त्या 10 वर्षामध्ये त्यांनी काय केलं याचा हिशोब नक्कीच मतदार घेत आहे, मतदार सुज्ञ आहे. आमच्या मतदारसंघातल्या नागरिकांना पांधन रस्ते पाहिजे, 2 गावांना जोडणारे रस्ते करून देणारा लोकप्रतिनिधी पाहिजे, जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी पुरवठा करणारा लोकप्रतिनिधी पाहिजे, सभामंडप करणारा प्रतिनिधी पाहिजे. हे सगळे विकास कामं या 2.5 वर्षामध्ये महायुती सरकारच्या काळात आम्ही भरभरून केलेले असल्यामुळे त्या ठिकाणी नक्कीच राहुल गांधी काय म्हणजे सोनिया गांधी जरी आल्यात तरीही इथली हवा ते पालटू शकणार नाही.